निश्चितपणे भारतीय जनता पार्टीने सत्ता स्थापन करण्याच्या दिशेने प्रयत्न सुरू केलेले आहे, ज्यामध्ये आमच्याकडे उबाठा, वंचित आणि अपक्ष यांचं समर्थन घेत आम्ही या ठिकाणी सत्ता स्थापन करण्याच्या दिशेने पुढे जात आहोत. दुसरा एक पर्याय आमच्याकडे उपलब्ध आहे. सत्तावीस जे काँग्रेसचे आलेले आहे त्यांनी हे काँग्रेसच्या नेत्याच्या भांडणामुळे ते निराश झालेले आहे, उद्विग्न झाले आहे आणि त्यांच्यातले बरेच लोक आमच्यासोबत संप-, संपर्क करून ते सुद्धा आमच्यासोबत येण्याच्या भूमिकेमध्ये आलेले आहे. या सर्व लोकांना घेऊन आम्ही या ठिकाणी सत्ता स्थापन करू. काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, मुख्यमंत्र्यांना गावासोडून देत त्यांनी तीस लाख कोटीचं इन्व्हेस्टमेंट आणलं, त्याचं अभिनंदन केलं आणि त्यातला एक चंद्रपूरमध्ये स्टील उद्योग एक मोठा ते या ठिकाणी येतो आहे, त्याच्याकरता धन्यवाद व्यक्त केले आणि एकंदर राजकीय स्थितीची त्यांना जाणीव, परिस्थितीची माहिती दिली आणि त्यांच्या काही सूचना घेतल्या आणि त्या सूचनांवर जे काम आज झालेलं आहे आणि एकंदर जिल्ह्यातील सर्व नेते माननीय मुख्यमंत्री आणि बावनकुळे साहेब म्हणून आज आम्ही मुख्यमंत्री महोदयांसोबत या विषयावर निर्णायक बैठक घेत आहोत. अरे सांगितलं ना, दहा आम्हाला दहाची आवश्यकता आहे. एक हा उबाठा वंचित हा एक मार्ग आहे, दुसरा सत्तावीस पैकी जे काँग्रेसचे आहे त्याच्यातून दहा आले, जिकडून आमच्याकडे येईल आमचं संख्याबळ जुळलं आम्ही सत्ता स्थापन करू.